जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर येथील कांदा बाजार व गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज मंचर ए पी एम सीमध्ये कांदा आवक नऊ हजार एकशे चौऱ्याऐंशी पिशवी कांदा आवक आली होती. पैकी गोळे कांदे या बावीस पिशवी चारशे साठ ते चारशे पंच्याहत्तर रुपयाने बावीस पिशवी गोळ्या कांद्याच्या विकल्या गेल्या, तर सुपर गोळे कांदे चारशे तीस ते चारशे पन्नास रुपये असा सुपर गोळे कांद्यांना बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे तीनशे ऐंशी ते चारशे वीस रुपये, गोल्टा गोल्टी कांदे तीनशे ते तीनशे ऐंशी रुपये, बदले कांदे चिंगळी कांदे एकशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत विक्री झाली. मंचरमध्ये आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार, मंगळवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.